नमस्कार. आत्ताचा जो हा आपला एपिसोड आपण करतोय तो कर्म, म्हणजे सारखं मी जे कर्म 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 हे सगळ्यांच्या पुढे सांगत असते, तर आता मी माझ्याच कर्मातले जे माझे लोक आहेत, म्हणजे पहिली माझ्याच कर्मातली ही मैत्रीण ही जयश्री, जयश्री भागवत, आताची जोगळेकर. हा, तर आता ही जयश्री माझ्या कर्मात कशी, तर तिचा आणि माझा जन्मच मुळी बरोबर एक महिन्याच्या अंतराने. तिची आजी आणि माझी आजी आम्ही समोरासमोर राहायचो, त्याच्यामुळे तिचं आणि माझं बोरन्हाण एकत्र झालेलं आहे. म्हणजे जर आम्ही आत्ता मागे वळून जर मी पाहायला गेलं तर ही माझ्या कर्मात किती होती की जयश्री इतकी होती की तिचा जो मुलगा आहे नीरज, त्याच्यापासून मी सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा जर मी कोणाला काय भविष्य किंवा स्वामींचा गायडन्स दिला असेल तर तो पहिला मी नीरजला दिलाय. त्याच्यानंतर तुम्हा आम्हाला जे आता मी तुम्हाला दिसतीये किंवा हा जो चॅनल मी चालू केलाय ह्याच्या मागे कोण असेल, ती जी अमृता आहे ती नीरजची बायको आहे. आणि जे आत्ता आत्ता तुम्ही सगळेजण तन्वीचं नाव घेताय, जी तन्वी एक जॉईन झालेली आहे, ती तन्वी ही पण तिच्या दुसऱ्या मुलाची बायको आहे. म्हणजे नीरज हा तिचा पहिला मुलगा, त्याची बायको अमृता, जी तुम्हा आम्हाला सगळ्यांना कंट्रोल करत असते पाठीमागनं, पडद्याच्या मागनं. त्याच्यानंतर आता तिला जॉईन झालेली तन्वी ही तिची जाऊ, म्हणजे जयश्रीची दुसरी सून. आणि जो रोहित आहे की जो माझा मानसपुत्र आहे, म्हणजे मी माझं जे काय सगळं आहे ते मी कुणाकडे जाऊ शकतं तर ते रोहितकडे जाऊ शकतं, असं मी कायम म्हणते. त्याच्यामुळे ही किती कर्मात असावी ह्याचा विचार मी अजूनही करत असते की ती आत्ता हे कर्म संपलेलं नाही आहे आमचं, ह्याच्या पुढेही कर्म असेल आणखीन काही, ते स्वामी दाखवतीलच. पण जेव्हा कर्म हे मी जेव्हा लोकांना सांगत असते तेव्हा माझा एक विचार असा आला माझ्या मनात की माझं कर्म ही माझ्या कर्मात, आणि ही कायम माझी मैत्रीण आहे, ही जशी जन्मापासून आहे तशीच आत्ता पण आहे. मी तिची एवढी जवळची मैत्रीण, म्हणजे मी सगळ्यांना काय सांगते, ही माझी जगातली पहिली मैत्रीण. म्हणून ती उठसूट मला फोन करून विचारते का सुनीता असं झालं, सुनीता तसं झालं, तर तुम्हाला सांगते ही मला काहीच विचारत नाही.
पण आमच्या दोघींचं बॉन्डिंगच ते काहीतरी परमेश्वरांनी करून पाठवलं आहे की तिला मला विचारायची गरजच लागत नाही. आणि आता तिचा माझ्या बाबतीतला काय अनुभव असेल ते आता तुम्ही ऐका, की तिला मी तिच्या कर्मात आहे की नाही वाटतंय की नाही ते आता ती सांगेल.
नमस्कार, मी जयश्री जोगळेकर. सुनीता माझी बालमैत्रीण. आम्ही तिसरी चौथीपासून एका वर्गात होतो. नंतर मी 2 वर्ष मुंबईला गेले, परत इकडे पुण्याला आले. मग सातवीपासून आमची आहेच, आम्ही एका वर्गात होतो. नंतर ती दुसरीकडे राहायला गेली, त्यामुळे थोडेसे संबंध कमी झाले. नंतर कॉलेज पण वेगळी होती आमची. माझा मुलगा नंतर कॉमर्स घेतलं त्यांनी 12वीला. मग मी क्लास शोधत होते. खरं आमच्या इथे भरपूर क्लासेस होते, पुरंदरे, बेहेरे. तरी मला का वाटलं की हिच्याकडेच क्लासला जावं, <laughs> घालावं त्याला. मग मी माझ्या आईच्या घराच्या समोर हिचे चुलत भावांचा प्रेस होता, तिथे मी त्याच्याकडे चौकशी करून पत्ता घेऊन हिला शेवटी गाठलं. <laughs> तेव्हापासनं आमची मैत्री परत घट्ट झाली. आमच्या शाळेचं गेट टुगेदर होतं 2002मध्ये. तेव्हा केवळ सुनीता भेटेल म्हणून मी त्या गेट टुगेदरला गेले होते. आणि माझ्या मनात नेहमी असायचं की हिची आणि माझी भेट व्हावी. <laughs> कायम मी हिच्या भावाकडे चौकशी करायची, कुठे राहते, काय करते. आणि माझा भाऊ CFA करत होता, त्याला अकाउंटन्सीच्या याची गरज होती, म्हणजे गायडन्सची. मग मी त्याला घेऊन पण हिच्याकडे गेले होते. जगाच्या दृष्टीने सुनीता मा असेल ही, पण माझी <laughs> बालमैत्रीणच आहे. हा, आणि घराचा एक अनुभव आहे. मी एरंडवण्यात भाड्याने राहत होते एका ठिकाणी. ते घर मला खूप आवडायचं आणि म्हणून मी हिला विचारलं की म्हटलं समजा त्या घरमालकांनी घर विकायचा विचार केला तर मी घेऊ का? तर ती म्हटली की घे तू, घरात काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला तू तिथे दिसत नाही आहे, उंच ठिकाणी अशी दिसते आणि भरपूर हवा, उजेड, प्रकाश असा दिसतोय मला. त्याप्रमाणेच माझं घर 7व्या मजल्या <laughs> मला मिळालं <laughs> आणि मोठं मिळालं तिच्या सांगण्याप्रमाणे. ती माझा दुसरा मुलगा पण तिच्याकडे क्लासला जायला लागला. त्या माझ्या दोन्ही मुलांची ती गुरुमाता आहे, दोन्ही सुनांची पण. <laughs> मला सुनीताचा खूप आधार वाटतो. काहीही प्रॉब्लेम काही असेल तरी ती सॉल्व्ह करू शकेल अशी खात्री आहे मला. आणि जगाच्या दृष्टीने सगळे तिला स्वामी, गुरु, माता, सुनीता माता म्हणतात, पण माझ्या दृष्टीने ती माझी बालमैत्रीणच आहे. सुनीता आता खूप स्वामी स्वामी स्वामींचं खूप आहे तिला आता, पण शाळेत असताना फार ती खोडकर होती. कायम तिच्याजवळ ऋषी कपूरचे फोटो वगैरे असायचे आणि मग बाईंचा भरपूर ओरडा खायची. आणि आणि दंगा पण भरपूर करायची, त्या द्राक्ष वगैरे काय, मला अजूनही द्राक्ष बघितले की सुनीताची आठवण येते. आणि मी मुंबईला होते तेव्हा सुट्टीत पुण्याला यायची, तेव्हा आले की पहिल्यांदा सुनीताकडे जायची. सुनीता पण वाट बघत असायची माझी.
आणि आम्ही दोघी जणी, ती एकदा आली, आम्ही किती 5वी 6वीत होतो, ती म्हणजे ती मुंबईहून आली आणि असं होतं की माझ्या घराच्या दारात उभं राहिलं की जयश्री येते, हा दिसायचे.
रोज की मी बोळातनं बाहेर पडलेली दिसायची तिला.
मग मी वाट बघत बसायचे जयश्री येईल.
मग
आणि त्या दिवशी जयश्री आली आणि ती जवळजवळ बरेच दिवसांनी भेटत होती.
बरेच दिवसांनी
आम्ही जी दोघींनी कडकडून एकमेकींना मिठी मारली की तशी मिठी आज तागायत मी कुठल्याही मैत्रिणीला मारलेली नसेल, इतकी आम्ही कडकडून मिठी मारली.
घडून मिठी
आणि त्याच्यानंतर मी तिकडनं बघायचे, आता शाळेत जायचे, मग जयश्री आली तिकडनं दिसली की मग मी माझं बॅग वगैरे घेऊन बाहेर उभे राहायचे, मग आम्ही दोघी बरोबर शाळेत जायचो.
जयश्री, हा.
इथपासून तिचं आणि माझं बॉन्डिंग आहे ते आजही आहे. आजही आम्ही कुठं मैत्रिणी भेटायचं ठरवलं तर मी पहिली विचार करत असते की जयश्री कुठं असेल, जयश्री बरोबर जायचं. हे आजही आमचं असंच ठरलेलं असतं.
आणि माझ्या भावाचं आणि सुनीताचं पण बॉन्डिंग वेगळ्या प्रकारचं आहे. आध्यात्मिक गप्पा त्यांच्या खूप चालतात. मी काय त्यातली नाही आहे. सुनीताची आध्यात्मिक उंची खूपच आहे. माझा भाऊ इकडे पुण्यात आला की कायम हिच्या भेटीला येतोच तो. जवळ असून सुद्धा मी कधी तिला म्हणजे जास्त काही असं विचारत नाही आणि ती मला कधी काही सांगत नाही की हा जप कर, तो जप कर, ह्या देवाला जा, त्या देवाला जा. आमची मैत्री निर्मळ आहे. मी असं काही दरवेळेला तिला विचारायला जात नाही, काही नाही.
हा. हो.
आणि तिच्या दृष्टीने असेल ते कर्मातलं वगैरे काय ती बोलते ते, पण मी काय त्यातली नाही आहे. त्यामुळे एकदम
आता हिने माझे फारच काही काही गोष्टी सांगितल्या आहेत माझ्याबद्दल, पण तरी मैत्रीण आहे म्हणून आपण म्हणतो ना की सगळं माफ असतं मैत्रीत, तसंच आता मी हेच म्हणते की ये दोस्ती ना मिलेगी दुबारा. मला हे खूप महत्वाचं वाटतं, कारण मी माझी अशी मी कुठं जाऊ शकते, कुठेही गेलं लोकांनी बोलवलं तरी एक काहीतरी एक मागे हे असतं की नाही आपल्याला हे लोक स्वामी म्हणून बोलवत आहेत किंवा स्वामींच्या साठी बोलवत आहेत. तर हे एक असं ठिकाण असतं की जिथे मी हक्काने तिच्या घरी जाऊन मी म्हणू शकते, जयश्री मी आता झोपणार आहे आणि तू मला कॉफी करून दे, तर हे फक्त जयश्रीच करू शकते, असे ठिकाण आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघीही स्वामींच्या चरणी मी अशीच प्रार्थना करीन की आमची ही दोस्ती कायम अशीच राहो, जन्मानुजन्म राहो आणि युगानुयुग मला जयश्री मैत्रिणीच्याच रूपात मिळो.